नमस्कार मंडळी, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला 6 अशा सुंदर साड्या पाहायला मिळणार आहेत ज्या तुम्ही कोणत्याही सण समारंभ, पार्टी तसेच इतर घरगुती कार्यक्रमात नेसण्याकरिता निवड करू शकता. या 6 सुंदर साड्यांवर सध्या ऑफर चालू असल्याने यामधील तिसऱ्या साडीवर 80% इतके डिस्काउंट सध्या मिळत आहे. पहिली साडी मंडळी, ही प्युअर सिल्कमध्ये येणारी बनारसी साडी कोणत्याही फंक्शन्स, सणांकरिता अतिशय उत्तम पर्याय आहे. ही साडी नेसायला तुम्हाला खूपच आरामदायक वाटेल. या संपूर्ण साडीवर गोल्डन कलरमध्ये गुलाबच्या आकाराचे सिक्वेन्स वुवन डिझाईन करण्यात आली आहे. तसेच पदरावर आणि काठावर नाजूक असे वुवन वर्क केलेले दिसते, त्यामुळे साडीला रिच लुक मिळत आहे. या साडीचा कलर कोणत्याही स्किन टोनवर उठून दिसेल. या साडीची किंमत रुपये 6999 असून सध्या 76% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1679 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी मंडळी, ही लाईम कलरची कॉटनमध्ये येत असलेली साडी अतिशय सुंदर आहे. या संपूर्ण साडीवर पानाफुलांचे अगदी बारीक डिझाईनचे जॅकवर्ड वर्क करण्यात आले आहे. तुम्ही पाहू शकता, साडीची बॉर्डर गडद रंगामध्ये येत असून काठावर एथनिक डिझाईनमुळे साडी अगदी उठून दिसते. साडीवर तुम्ही पारंपरिक मोत्याची ज्वेलरी मॅच करून स्टाईल केली तर तुम्हाला कोणत्याही फंक्शनमध्ये स्टायलिश आणि पारंपरिक लुक मिळेल. या साडीची किंमत रुपये 4200 असून सध्या 86% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 588 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मंडळी, सिल्क फॅब्रिकपासून बनवलेली ही रेड आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशनमध्ये येणारी बनारसी साडी वजनाने हलकी आणि परिधान करण्यास आरामदायक आहे. या साडीला फुलांच्या डिझाईनमध्ये जरीचे काम केलेले दिसते, त्यामुळे साडीला खूपच रिच लुक मिळत आहे. ही दोन कलर कॉम्बिनेशनची silk saree सण तसेच कोणत्याही पारंपरिक आणि उत्सवाच्या प्रसंगी तुम्ही नेसू शकता. या साडीची किंमत रुपये 4899 असून सध्या 80% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 979 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. चौथी साडी मंडळी, ही अतिशय रिच लुक देणारी फ्लोरल प्रिंटची silk saree सर्वच वयोगटातील स्त्रियांसाठी सुटेबल आहे. या साडीचा पिवळा रंग तुम्हाला ऑसम लुक मिळवून देईल. साडीच्या बॉर्डर तसेच पदरावर बारीक मोराचे आणि फुलांचे जरीकाम करण्यात आले आहे. साडीवरील मोराच्या डिझाईन्समुळे साडीला पैठणीचा लुक मिळत आहे. या साडीची किंमत रुपये 5999 असून सध्या 68% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1920 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, नेहमीच काठपदर साडी नेसायला नको असेल तर थोडी वेगळी प्रिंट असलेली ही मेहंदी कलरची शिफॉन साडी एक उत्तम पर्याय असू शकते. साडीच्या काठाला गोल्डन कलरची लेस लावण्यात आल्याने साडीला रिच लुक मिळत आहे. कोणत्याही फॅमिली फंक्शन किंवा सण समारंभामध्ये नेसायला ही साडी एक उत्तम पर्याय आहे. या 5.5 मीटर लांबीच्या साडीसोबत तुम्हाला 80 सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. या साडीची किंमत रुपये 2999 असून सध्या 63% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1099 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सहावी साडी. मंडळी, ही कॉटन सिल्कमध्ये येणारी पिंक कलरची साडी अतिशय क्लासी लुक देत आहे. साडीच्या पदरावरील जरी डिझाईन नाजूक आणि रिच लुक देणारी आहे. साडीचे फॅब्रिक मऊ असल्याने ही साडी तुम्ही जास्त वेळासाठी कॅरी करू शकता. रक्षाबंधन आणि असेच घरगुती कार्यक्रमासाठी ही साडी एक उत्तम पर्याय ठरू शकते. या साडीमध्ये तुम्हाला निळा, नारंगी, पिवळा असे 3 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 5263 असून सध्या 75% इतके डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1316 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, व्हिडिओमध्ये दाखविलेल्या सर्व साड्या मिंत्रा व अजिओवर उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करायची असेल तर त्यांची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.